राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आता आपल्या मेंढरांना काही चराय राहिलेलं नाही संपूर्ण. आता 2-3 दिवस झालं मेंढराला काही चरायला नव्हतं, त्यामुळं मेंढरांसाठी एकात कांद्याच्या गोण्या आणलेल्या आहेत आणि ते संपूर्ण वातावरण तुम्हाला दाखवायचे. संध्याकाळी मेंढरा आल्यानंतर मेंढरांना आम्ही ते कांदा चारणार आहे, ते संपूर्ण वातावरण तुम्हाला बघायचे. चला तर मग बघूया आपण. तर मित्रांनो, आता बरेच दिवस झालं आपला वाडा ह्याच वावरात बसलाय. हे वरचं वावर खतवायचं चाललंय, थोडंफार राहिले. त्यानंतर हे संपूर्ण रान खतावले आपल्या मेंढरांनी. आणि इथं खाली आपली वाघर आहे, ते बी रान खतवायचं चालू आहे खालचं. तर त्या रानामध्ये तिकडं मका आहे आणि त्या मकीचं रान अर्धं झाले, ते रान खतवायचं चाललंय. म्हणजे आपली बकरी त्यामध्ये बसवायचं चाललंय काम. हे बघा, मेंढरं गेल्यानंतर हे आपली घरी कोकरी धरतात. हे आपल्या भाऊंचं बिराड. या ठिकाणी आईने आत्ताच बावला आणि त्यांना भात घातलाय खाण्यासाठी. ते आपली बाईची खूप बेकार अवस्था झालेली आहे. हे आपली गाडी आहे. आणि आपल्या नानांचा सुद्धा वाडा आपल्याच वाड्यात आलेला आहे. पहिलं हे आमचं बिराड आणि भाऊंचं बिराड असे दोनच बिराड होते. आता आपले नाना सुद्धा आमच्यातच आलेले आहेत, म्हणजे आमच्याच वाड्यामध्ये. मग आता तिघांची एकत्र झालेली आहेत मेंढरं. आता तिघांची एकत्रच बसवतात. म्हणजे नानांची वाघर या साईडला असते वर, आमची वाघर इकडं असते खाली या साईडला. इथं भाऊंची ना आमची एकत्र मेंढरं बसतात इथं या ठिकाणी. या ठिकाणी आमची दोघांची असतात आणि आपलं नाना त्या साईडला वरती असतात त्या साईडला. या ठिकाणी वरती दोन कुत्री आहेत, खूप म्हणजे डेंजर. आणि आमची कुत्री बघा इथं आल्या ते <laughs> बाहेरच्या कुत्र्यांना येऊन देत नाही वाड्यावरती. आमची कुत्री खूप सावध असतात. बघा हे अशी या साईडनी.
आपला सातारा हायवे पलीकडच्या साईडला आहे. इथं आपली वाघर, संपूर्ण असं वातावरण. बाऊंच्या बेराडावरती हे केलंय, भात घातलाय आईने, भाताचा चाललाय धूर. आणि हा आहे आमचा लाडू. लाडू लाडू काय बोलत नाही माझ्या संग. मी भरपूर दिवसात आलोय, मला विसरलाय लाडू पार, मला भेटतोय नुसताच. या ठिकाणी पिवळा भात खास आईने तिखट भात घातलाय खाण्यासाठी या ठिकाणी. त्या कोंबड्या बिंबड्या खूप खतरनाक आहेत मित्रांनो. बघा कोंबड्या आपल्या. हे आमचं बिराड. अजून आपल्या कोंबड्यांची ड्युटी झालेली नाहीये घरी येण्यासाठी. कोंबड्या अजून इकडे रानातच चरतात. अजून काय त्यांना वाटलं नाही आपण आपल्या घरी जावं, मस्तपैकी घरी जाऊन दाणं दुणं खावं. दिवसभर इकडला असा रानातला चारा खात्यात आणि दिवसभर हिंडून हिंडून येत्यात बिराडावर. तर थोड्याच वेळात आपली मेंढरं येत्याल कांद्याव. कसा वाटतोय नजारा मित्रांनो आपल्या भिराडांचा? सूर्य मावळतोय आता, मावळत चाललाय सूर्य. आताच आपली मेंढरं आली वाड्यात मस्तपैकी, तहानी कोकरी विकरी मिळली. आणि इकडे वाईच आपटायला आणल्या ते वर पडकाला. इकडे वर पडकातनं व्हायचं, इकडून अशी आपटून गेली की दादा आणि ती त्या साईडला कांदा पांगावते ते भाऊ दादा आणि आपलं नाना त्या साईडला असं कांदा पांगावते ते मेंढरांना. एकच कांदा आणल्या ते, काहीच चराय राहिलं नव्हतं, त्यामुळं सकाळीच एकच कांदा आणल्या ते आणि ते कांदा त्या साईडला ते पांगावते ते मस्तपैकी. आपल्या नानांची या साईडला मेंढरं आहेत. आपली नानी तिथं उभी आहे आणि आमची मेंढरं का इकडे आहे, आई काकी खालच्या साईडला आणि आमची मेंढरं थांबले ते अशी. आता कांद्याच्या गोण्या पांगवायचं काम चाललंय तिकडे त्यांचं. त्या पांगून झाल्या की इकडून मेंढरं न्यायच्या ते कांद्यावर. कस काय आमच्या मावळाचा परिसर कस काय मित्रांनो? इथं भरपूर दिवस झालाय आपला वाडा इकडं बसलाय ह्या साईडला. आपले डॉन पप्पू डॉन या साईडला हे आहेत.
मित्रांनो, पडकात काहीच चराय राहिलं नाही बघा, या असं सगळं वाळून गेले, काहीच चराय नाही राहिलं. तरी आपली मेंढरं हाच काडाकोडा बुगा बागा खात्यात आहे. त्यांना अशी आशा नाही राहिली की आपल्याला चरायला नाही. हेच वाळलेल्या काड्या कुड्या आपली मेंढरं खात्यात आहे बघा. आता एवढं काय चरायला नाहीये. पाठीमागून इकडून आता अशी वर वर चालवले, त्या ते दोर थोडीशी वर न्यायची, वरून परत कांदा बिंदा पांगवून झालं खाली दादा ती कांदा पांगवते ते कांदा बिंद मस्तपैकी पांगून, म्हणजे पांगवायचा विषय हा हेतू आहे मित्रांनो की त्या जर आपण पिशव्यातलं कांदा असं पसरून नाही टाकलं तर आपले भरपूर बकरी आहेत आणि एवढ्या बकऱ्यांना असं एका जाग्यावर खाता येणार नाही, त्यामुळं प्रत्येकाला असं एक एक कांदा घावल ह्या हिशोबात असं पांगवलं जातं. आणि दादा ते आपलं पांगावते ते तिकडं कांदं, आणि मला मेंढराच्या मोहरं उभं केलं इकडं. मी अशी मेंढरं आपली घेऊन आले. असं संपूर्ण वातावरण. तर मित्रांनो, आता यांनी थोडंसं कांदा पांगावलं ते आणि आपली मेंढरं कांद्याला चालली सुसाट पळत. कशी पळत चालली बघा सुसाट. पोटाची आग खूप बेकार असते, पोटाच्या आगी पुढं कोणीच काय करू शकत नाही. आपली मेंढरं बी अशीच भुकेलेली आहेत, कशी पळत चालल्या ते सुसाट कांद्यावर. नानानी ह्या साईडला कांदा टाकले ते थोडंसं इकडं, म्हणजे अशी सेपरेट सेपरेट असते, त्यांची सेपरेट आमची सेपरेट, ह्या हिशोबाने इकडं थोडंसं कांदा टाकलं ते आणि आपल्या मेहरांना इकडं कांदा टाकलं ते. मस्तपैकी आपली मेंढरं आता खात्यात ते कांद, इकडं आपल्या नानांची खात्यात ते इथं आणलेल्या गोण्या आणि आपले इथं भाऊची आपली मेंढरं कांद हाणत्यात मस्तपैकी. आताच आपली एक मेंढी येली या, ही मेंढी आता येली या काही. ही मेंढी आणि तिचं हे पिल्लू आहे, छोटंसं गोंडस पिल्लू आहे तिचं, आत्ताच येलेले, आत्ताच जन्मले. कांद कांद चालली ते खायचं, हाणतं ते खतरनाक मध्ये कांद. कांद खूप तिखट आहेत, वास येते लांबचे लांबच तिखट.
असं पांगवून टाकलं ते कांद. आता तानी तानी मेहर यायला ते आपली बऱ्यापैकी भाऊंची आपल्या. ही अशी पिल्ल त्यांची. तर मित्रांनो, गोण्या आणताना आपण काय नव्हतो, त्यामुळं आपल्याला काय माहिती नाही किती गोण्या आहेत काय आहेत ते. संपूर्ण जानकारी आपण आपल्या नानांकडून घेऊया. चला बघूया आता. ही अशी मेंढरं थांबल्या ते या ठिकाणी. आपलं कांद नाना बसले ते. मग नाना किती आहेत या गोण्या?
बोला. या 53 गोण्या होत्या.
53.
हा.
कुठून आणल्या ते?
त्या मार्केटवरून आणल्या, पुण्यावर.
नाना, किती आहेत या गोण्या?
या 53 गोण्या आहेत.
हां.
ते आता काय आहे, असा काळमाळ पडलाय, खायला काय नाही.
हां.
म्हणून साठी आपलं आज हे कांदा आणल्यात मार्केटवरनं.
कुठल्या मार्केटवरून आणले ते?
पुण्यावरून आणल्यात कांदा मार्केटवरनं.
हे कांद?
हा.
आणि काय एक गोणी कशी तुम्हाला?
आता एक गोणी बसली की भाड्या तोड्याने सगळं भाडं तोडं जाऊन 500 रुपयाला एक गोणी बसली.
सगळ्या गोण्याला किती गेलं?
आता 500 रुपयाला एक गोण म्हणलं, 53 गोण्याचे पैसे किती होते ना?
हा हा, बरं बरं. घ्या तुम्ही मित्रांनो, तुम्ही त्याचं गणित करा.
हा.
500 रुपयाला एक गोणी, अशा 53 गोण्या मेंढरांना खायला काय नव्हतं. आता खूप बेकार दिवस आले ते, काय झाडपाला बिला काय राहिलेलं नाही. दिवस निघत होतं तवर झाडपाले ह्याच्यावर दिवस काढलं. आता मेंढरांना काय चराय नव्हतं म्हणून आणल्या ते गोण्या. हे असे आपले मेंढरं आणि हा 53 कांद्याच्या गोण्या ह्या आहेत गोण्या.
या सगळ्या 53 आहेत. एका टायमाला किती टाकल्या नाना?
हे आता एका टायमाला 7 गोण्या टाकल्या सगळ्या.
सगळ्याला का?
सगळ्यांना.
7 गोण्या एका टायमाला.
हा.
तर मित्रांनो, आपण मेंढराला आणलेलं कांदा बिंद आणि आत्ताच थोडंसं तुम्हाला वातावरण दाखवलं. वातावरण कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.